रायगडावरील वाघ्याच्या समाधीबाबत छत्रपती संभाजीराजे भोसले जे बोलले ते चूक, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांची भूमिका. वाघ्याची जी कथा सांगितली जाते ती सत्य, संभाजी भिडे यांचं वक्तव्य. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराचा नवीन व्हिडिओ समोर. नव्या व्हिडिओतून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यावर टीका. सलग तिसऱ्या व्हिडिओतून कामराचे नेते मंडळींवर टीका. कुणाल कामराला खार पोलिसांकडून आज दुसरं समन्स बजावलं जाण्याची शक्यता. वादाच्या केंद्रस्थानी आलेल्या the habitat या स्टुडिओवर मुंबई महापालिकेची कारवाई सुरू. स्ट्रक्चरल ऑडिटनंतर महापालिकेनं अनधिकृत बांधकामावर हातोडा चालवला. कुणाल कामराच्या व्हिडिओला टी सिरीजकडून कॉपीराईटची नोटीस. कामरानं टी सिरीजच्या गाण्याची वाद्यगीतं वापरल्यानं ही नोटीस बजावण्यात आली आहे. आपण गाण्याचे बोल किंवा मूळ वाद्य वापरलेलं नाही, कामराचं स्पष्टीकरण. कुणाल कामराच्या आर्थिक व्यवहारांची चौकशी करावी, शिवसेना विभागप्रमुख कुणाल सरमळकर यांचे मुंबई पोलिसांना पत्र. राजकीय नेत्यांचा अपमान करण्यासाठी सुपारी घेतली असल्याचंही पत्रातून स्पष्ट. उपमुख्यमंत्री शिंदेंविरोधात अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव. प्रवीण दरेकरांनी हा प्रस्ताव मांडला. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात साकीनाका येथे शिवसैनिकांचं आंदोलन. युवा सेनेच्या प्रयाग लांडेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी दहा एप्रिलला होणार. संपूर्ण प्रकरणात वाल्मिक कराडनं आरोपींना मार्गदर्शन केलं, वकील उज्ज्वल निकम यांची कोर्टात माहिती. आरोपींना हव्या असलेल्या कागदपत्रांची पूर्तता केली, सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची माहिती. दहा एप्रिलला आरोपांची निश्चिती करण्यासाठी अर्ज करणार असल्याचीही माहिती. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग. या प्रकरणी हत्येचा गुन्हा नोंद होण्याची शक्यता.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.